नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेमविवाह केला म्हणून सासऱ्याने केला जावयाचा खून. ही घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील विज्ञाननगर परिसरामध्ये राहणारे अमित व विद्या हे प्रेमीयुगल शेजारी राहत होते. लहानपणापासूनच एकत्र वावरलेले विद्या आणि अमित हे वयात आल्यावर एकमेकाकडे आकर्षित झाले. वाढत्या वयाबरोबर त्या दोघांमधील प्रेमही वाढतच गेले. अमित हाच आपल्यासाठी योग्य जोडीदार आहे असा विचार विद्याने केला, तर त्यालाही विद्या ही आपली जीवनसाथी आहे असे वाटत होते. त्यातूनच त्या दोघांची प्रेमकहाणी सुरू झाली. एकमेकांच्या शेजारी राहत असल्यामुळे दोघेही सर्वांच्या नजरा चुकून प्रेमाच्या विश्वात रममाण होऊ लागले. विद्या आणि अमित हे दोघेही वेगळ्या जातीचे असल्यामुळे त्यांच्या प्रेमाला निश्चितच विरोध होणार होता. मात्र त्या दोघांनी पूर्णपणे विचार करून शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकांना साथ देण्याच्या आणाभाका घातल्या होत्या. त्यामुळे ते दोघेही प्रेमीजीव आपल्याच प्रेमाची स्वप्न रंगवत होती. बऱ्याच दिवसापासून सुरू असलेल्या या प्रेमप्रकरणाला आता विवाहबंधनात अडकवण्याचा निर्णय त्या दोघांनी घेतला. मात्र ते दोघेही वेगवेगळ्या जातीचे असल्यामुळे विवाह होणे सहजासहजी होऊ शकेल असे चित्र नव्हते. भिन्न जातीमुळे दोघांमध्येही विवाहासाठी चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली. तरीही त्या प्रेमीयुगुलांनी मोठे धाडस करून प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्या दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याशिवाय त्यांच्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. विद्याच्या घरातून या विवाहाला पूर्णपणे विरोध दर्शवला जात होता. त्यामुळे अखेर विद्याने या सर्व परिस्थितीवर मात करत अमितचा हात धरण्याचा निर्णय घेतला. तर या प्रेम प्रकरणाचे कुणकुण विद्याच्या घरच्यांना लागले असल्यामुळे त्यांनी विद्यावर नजर ठेवण्यास सुरुवात केली व ते तिच्यासाठी लग्नाच्यासाठी तिच्यासाठी हालचाली करू लागले होते. त्यांनी तिच्यावर अनेक बंधने घातले असल्यामुळे अमित आणि विद्या यांना विरह सहन करावा लागत होता. अखेरीस त्या दोन प्रेमीयुगुलांनी 2 मे 2024 रोजी पळून जाऊन त्या दोघांनी प्रेमविवाह केला. ते दोघेही पळून जाऊन पुण्यात विवाहबद्ध झाले. ते दोघेही आपले प्रेम सफल झाल्याने फार खुशीत होते. तर दुसरीकडे आपली मुलगी विद्या ही पळून जाऊन लग्न केल्यामुळे तिचे वडील आप्पासाहेब कीर्तिशाही यांच्या रागाचा पारा चढला होता. समाजामध्ये आपली पूर्णपणे बदनामी झाली आहे, समाजात आता वावरायला नाक राहिले नाही अशी त्यांची भावना झाली होती. एक महिना पुण्यामध्ये राहिल्यानंतर अमित आणि विद्या यांनी आपल्या घरी जाण्याचा निर्णय घेतला.
पण तिकडे अमितचे वडील मुरलीधर साळुंके यांना कीर्तिशाही परिवाराने धमकी दिली होती. या धमकीला न जुमानता साळुंखे परिवाराने अमित आणि विद्या यांना स्वीकारण्याची संमती दिली. आपल्या वडिलाकडून शब्द मिळताच अमित आपल्या पत्नी विद्यासह पुन्हा छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या घरी आला. अमितच्या आईवडिलांनी विद्याला स्वीकारले, त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा तिच्या जातीमध्ये विवाह पद्धतीनुसार त्या दोघांचे लग्न लावून दिले होते. पण विद्याच्या घरच्यांचा विरोध अजूनही कायमच होता. त्यांनी त्या दोघांना अजूनही स्वीकारले नव्हते. मात्र अमितच्या कुटुंबियांनी आपल्या प्रेमाला स्वीकारले याचाच विद्याला मोठा आनंद होता. त्यामुळे तिला पाठबळ मिळाले होते. त्यामुळे अमित व विद्याचा राजा राणीचा संसार सुरू झाला. तर दुसरीकडे अमितला पाहताच त्याचे सासरे आप्पासाहेब आणि त्यांचा पुतण्या गीताराम यांच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. शेजारीच राहत असल्यामुळे त्या दोघांची नेहमीच नजरानजर होत होती. आपली मुलगी व जावई यांना पाहताच कीर्तिशाही परिवाराला त्यांचा राग येत होता. मुलीचे वडील आप्पासाहेब तर अमितला पाहताच संताप व्यक्त करत होते. आपली समाजामध्ये मोठी बदनामी झाली याचा बदला घेण्याचा विचार ते करू लागले. यातूनच त्यांनी आता आपला जावई अमित याला यमसदनी धाडण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये त्यांच्यासोबत त्यांचा पुतण्या गीताराम हा देखील होता. योग्य संधी मिळाली की अमितचा गेम करायचा असे या चुलत्या पुतण्याने ठरवले होते. आपण येथे आलो आहोत आणि राहिलो आहोत. आता विद्याच्या घरच्यांचाही विरोध मावळला आहे असे अमित याला वाटत होते. तसेच आपल्या घरच्याकडूनही काहीच हालचाली न झाल्याने विद्यालाही ते आपले प्रेम लवकरच स्वीकारतील असे त्याला वाटत होते. त्यामुळे प्रत्येक दिवस ते आनंदात घालवत होते. दोघेही संसारात रमले होते. पण पुढे काय वाढून ठेवले आहे याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. 14 जुलै 2024 रोजी रात्री नेहमीप्रमाणे लवकरच जेवण करून अमित हा घराबाहेर पडला. बाहेरून फिरून येतो असे घरी सांगून तो घरातून बाहेर पडला. बाहेर फिरत असताना पिंपळाच्या झाडाखाली अमितचा सासरा आप्पासाहेब हा त्याच्या नजरेस पडला. प्रेमविवाहामुळे त्यांच्यात काहीसा वितुष्टपणा आला होता. मात्र हा विरोध काहीसा मावळल्याचे अमितला जाणवले असल्यामुळे सासऱ्यांच्या नजरेत नजर घालून तो पुढे चालू लागला.
पण आप्पासाहेबाने त्याला हटकले तसेच तो जाग्यावर थांबला. मात्र सासऱ्याच्या मनात वेगळाच डाव शिजत होता. त्याने बाजूलाच उभ्या असलेल्या आपला पुतण्या गीताराम याला इशारा केला आणि गीताराम अचानक समोर आला. हा गीताराम म्हणजे विद्याचा चुलत भाऊ असल्याचे अमितलाही माहीत असल्यामुळे त्याने त्याच्याकडे आपुलकीने पाहिले. पण गीतारामच्या नजरेत अंगार होता. अमितला काही कळण्याआधीच गीतारामने अमितच्या अंगावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. तसेच आप्पासाहेब हा देखील त्याच्यावर वार करू लागला. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे अमित खाली जमिनीवर कोसळला. तो मदतीची याचना करू लागला. मात्र मुलीचे कुंकू पुसण्याचा चंग बांधलेल्या बापाने व गीताराम यांनी त्याला दयामया दाखवली नाही. ते अमितवर धारदार शस्त्राने वार करत होते आणि तो जीवाच्या आकांताने ओरडत होता. या आवाजाने परिसरातील लोक जमा झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला अमित मदतीची याचना करत होता. मात्र ते दोघेही निर्दयीपणे त्याच्यावर तुटून पडले होते. हे सगळे पाहून जागच्या जागी थिजले होते. या दरम्यान या आवाजाने अमितचे कुटुंबीयही धावतच पिंपळाच्या झाडाखाली आले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अमितला कुटुंबियांनी लगेच ऑटोमधून रुग्णालयात दाखल केले. रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे अमित हा बेशुद्ध अवस्थेत होता. दिनांक 14 जुलै 2024 रोजी त्याला घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाली. प्रत्यक्षात बापच स्वतःच्या मुलीला विधवा करण्यासाठी निघाल्याची परिसरामध्ये चर्चा रंगू लागली. स्वतःच्या वडिलांनी व भावांनी पतीवर खुनी हल्ला केल्याचे पाहून विद्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अमित हा 2 आठवड्यापासून रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होता. 14 जुलै 2024 रोजी झालेल्या हल्ल्यानंतर अमित रोजच मृत्यूशी झुंज देत होता. मात्र 25 जुलै 2024 रोजी त्याची ही झुंज अपयशी ठरली. 14 दिवसाच्या अथक झुंजीनंतर मृत्यूसमोर तो अपयशी ठरला होता. दिनांक 25 जुलै रोजी अमितचा मृत्यू झाला. विद्यावर जणू आकाशच कोसळले होते. तिच्या पतीचा तिच्याच वडील आणि भावाने खून केला होता. अवघ्या 3 महिन्यातच विद्या ही विधवा झाली.
त्याचे वडील मुरलीधर साळुंखे यांनी पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीनुसार विद्याचे वडील आप्पासाहेब कीर्तिशाही हे जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. गीताराम कीर्तिशाही आणि आप्पासाहेब हे यांनी अतिशय मुरलीधर साळुंखे यांना भेटले होते. आम्ही आणि त्यांच्या पत्नीला इंदिरानगरमध्ये राहू देऊ नका, ते इथे दिसले तर त्याच्या जीवाचे बरे वाईट करू अशी धमकीही त्या दोघांनी दिली होती. अमितचे वडील मुरलीधर साळुंखे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अमितच्या हत्याप्रकरणी आप्पासाहेब आणि गीताराम या दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्या दोघांवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. पुन्हा भेटू उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.